नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की Doctor, pharmacy, agriculture सोडून दुसरे कुठले कोर्सेस करता येतात मेडिकल फील्डमध्ये. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचं काय असतं की आम्हाला Doctor व्हायचं नाही, pharmacy ला जायचं नाही, दुसरे कुठले तरी मेडिकल रिलेटेड कोर्सेस करायचे आणि ते ठीकठाक असावेत. म्हणजे असं नसावं की कोर्स केलाय ना पुढं थोडेसे जॉब मिळण्यासाठी किंवा बिझनेस करण्यासाठी अडचण येते. मग त्या मुलांसाठी मी इथं काहीतरी कोर्सेस सांगतोय. एक 3-4 कोर्सेस आपण डिस्कस करू. अजून कोर्सेस आहेत खूप, पण हळूहळू थोडेसे त्याच्याबद्दल डिटेल्स नंतर घेतलेल्या बरं. एकाच व्हिडिओमध्ये सांगितलं तर ते बोर एक होईल मुलांना आणि व्हिडिओ मोठे होत राहतील. आता मोठे व्हिडिओ बघायला इंटरेस्ट तर खूप कमी मुलांना राहिला आहे, त्यामुळे आपण एक 4-1 कोर्सेस पाहूया इथं जे तुम्हाला मेडिकल फील्डमधले आहेत आणि ते काही नाही आहेत, डॉक्टरच्या रिलेटेड नाही, pharmacy नाही, ॲग्रिकल्चर नाही. हे जे बेसिक असतात मुलं जी बायोलॉजीकडून जातात, हे कोर्सेस सोडून दुसरे कुठले कोर्सेस आहेत हे आपण पाहतोय. ओके, पहिला कुठला? वेटरनरी. म्हणजे आपण त्यांना बऱ्यापैकी आपल्या बोली भाषेत म्हणतोय की जनावरांचे डॉक्टर्स, की बाबा ॲनिमलच्या रिलेटेड जो काय स्टडी असेल, रिसर्च असेल किंवा त्यांचे मेडिसिन्स किंवा त्यांचे काही डिसीज ह्याच्यावर स्टडी केला जाईल, म्हणजे त्यांचे डॉक्टर्स असतात. वेटरनरीचा कोर्स काय BVSc असेल, 5 वर्षांचा ड्युरेशन आहे, 5 वर्ष लागतील कंप्लीट व्हायला. एलिजिबिलिटी काय, हां इथं pcm जो असेल, सॉरी pcb group असेल त्याला तुमचे 50% लागतील एलिजिबिलिटी असेल, कारण 5 वर्षांचा कोर्स आहे. एंट्रन्स एक्झाम नीट आहे, नीटची एक्झाम आहे, त्याच्यानुसार मग तुम्ही BVScला. ह्यामध्ये करिअर ऑपॉर्च्युनिटीज ऑलरेडी त्याला काही लिमिट नाही आहे की बऱ्याच आता जर खेडेपाड्यांमध्ये जरी बघितला तर जनावर, गायी असतील, म्हशी असतील, त्यांच्या रिलेटेड डिसीज असतील तिथं असेल. गव्हर्नमेंट जॉब पण आहेत, डेअरी आहेत, डेअरींमध्ये जॉब येतात. मग हे बऱ्याच गोष्टी इथं आहेत, तुम्ही स्टडी करून ह्यात रिसर्च करून पुढं आणि गोष्टी करू शकताय. कारण काही काही आजार येतात बघा की त्यांना बऱ्याच जनावरांना इश्यूज येतात, प्रॉब्लेम क्रिएट होतात, मग त्याच्यावर तुम्ही स्टडी करून त्याच्यावर बाबा काय काय औषधं देता येतील किंवा काय करता येतील, इथं स्टडी खूप चांगली फील्ड आहे. ज्यांना जनावरांबद्दल, ॲनिमल्सबद्दल खूपच प्रेम वाटतंय किंवा त्यांना खूप इंटरेस्ट आहे, त्या लोकांनी ऑब्व्हियसली ही ब्रँच चूज करणं गरजेचं आहे. कारण त्यांना माणसांपेक्षा, मी असे काही माझे मित्र पाहतोय, माणसांपेक्षा त्यांना ना त्यांची जनावरं खूप आवडतात, त्यांच्यावर ते प्रेम करतात, दिवसभर त्यांची काळजी घेतल्यासारखे करत असतात. आणि मग ती लोकं अशा कोर्समध्ये गेली तर ते फोडतील ती ब्रँच, कारण का त्यांच्यासारखं बेस्ट कोण नसणार आहे इथं. मग ज्यांना खरोखर त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी चला, गव्हर्नमेंट जॉबपासून खाली पण जॉब्स आहेत. आता हे इंटरेस्टवर डिपेंड आहे की इंटरेस्ट असेल खरोखर BVSc तुम्ही चूज करू शकताय, पैसे पण चांगल्या पद्धतीचे मिळतात. मग इथं तुम्ही चूज. दुसरी काय, नर्सिंग BSc nursing म्हणून मी 4 वर्षांचा कोर्स येईल, ठीक आहे, 4 वर्षांचा कोर्स असेल, कुठं पुढं मागं होतंय थोडंफार, PCB 50% आणि BSc नर्सिंगची सेपरेट CET होते. हां, आता काही ठिकाणी काय म्हणतात की आम्हाला फक्त बोर्डवर ॲडमिशन देतात, मग ती प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज असतात की नुसते तुम्हाला बोर्डवर ॲडमिशन. हा, ह्याचे ना वेटरनरीचे पण ना प्रायव्हेट, जायचं त्या कॉलेजमध्ये, फॉर्म भरायचा, त्यांची CET म्हणजे नॉमिनल काहीतरी घेतल्यासारखे घेतात आणि तुम्हाला ॲडमिशन्स देतात. हे कुठल्या युनिव्हर्सिटीज? प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहेत, त्यांचं प्रायव्हेटच जग चालतंय. ही तर सेम नॉर्मली नीटवर ॲडमिशन होतं BVScचं, पण नर्सिंगमध्ये बऱ्याच ठिकाणी प्रायव्हेट आहेत की त्यांची सेपरेट CET असते, काय असते. पण महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून जेव्हा होणार ते CET असेल. काही कॉलेजेस नीटवर पण ॲडमिशन्स देतात. ते तुम्हाला कुठल्या स्टेटला चालला आहे, कुठल्या कॉलेजमध्ये आहे, युनिव्हर्सिटी गव्हर्नमेंट आहे की प्रायव्हेट आहे हे पाहावं लागेल. नर्सिंगसाठी परत तुम्ही समजा एम्सचं नर्सिंग आहे, आर्म फोर्सेसचं आहे, मग एम्स नर्सिंगला अप्लाय करणार असाल तर तिथं 50% नाही 55% क्रायटेरिया आहे PCBला. मग वेगवेगळे इन्स्टिट्यूट आहेत आणि त्यांच्या CET पण वेगळ्या आहेत. त्यामुळं मी फक्त इथं कोर्सेस डिस्कस करतोय, तुम्ही कुठल्या इन्स्टिट्यूटला अप्लाय करणार आहे, कुठल्या राज्यात करणार आहे किंवा फक्त काय महाराष्ट्र राज्याचे करणार आहे का, त्याच्यावर डिपेंड असेल. नर्सिंग मग ह्यात ANM JNM वगैरे असतं, पण मी स्टडी करतोय म्हणजे मी सांगतोय इथं तुमची डिग्री रिलेटेड नर्सिंग असेल. Then forensic सायन्सबद्दल मला खूप मेसेजेस आले की सर फॉरेन्सिक सायन्स काय आहे, त्याच्यासाठी एक डिटेल व्हिडिओ बनवू आपण. पण इथे एक सिम्पल 3 वर्षांचा कोर्स आहे, पुन्हा PCBला 50%, काही ठिकाणी बोर्डवर ॲडमिशन दिलं जात आहे आणि काही ठिकाणी CETवर. कारण फॉरेन्सिक सायन्स हा भले जुना कोर्स आहे पण फेमस आत्ता व्हायला लागलाय आणि बऱ्यापैकी युनिव्हर्सिटी ज्या प्रायव्हेट वगैरे ते डायरेक्ट बोर्डचे मार्क्स बघतात किती पडले, त्याच्यावर मेरिट लागेल आणि ॲडमिशन दिलं जातं. इथं एक प्रॉब्लेम आहे बाळांनो, जसं BVSc ला मोठे स्कोप आहेत, चान्सेस आहेत, नर्सिंगला पण मोठे जॉब आहेत, फॉरेन्सिक सायन्सला तितके जॉब नाही आहेत. फॉरेन्सिक सायन्स म्हटलं तर पहिला ते CID आठवत असेल, मग ते इन फॉरेन्सिक हा त्याच रिलेटेड असतं, मग ब्लड रिलेटेड स्टडीज असतील, मग DNA testing वगैरे हे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात, बऱ्यापैकी फॉरेन्सिक सायन्समध्ये केलं जात आहे. पण इथं थोडे गव्हर्नमेंट जॉब आहेत, प्रायव्हेट खूप जास्ती जॉब नाही आहेत. त्यामुळं शब्द हायपाय बघून प्रत्येकानं जाऊ नये. ज्यांना इंटरेस्ट आहे ह्या स्टडी करायचा आहे गव्हर्नमेंट जॉबला किंवा काही प्रायव्हेट इन्स्टिट्यूट देतात जॉब, तिथं कम्पॅरेटिव्हली ह्या दोनला जेवढे जॉब आहेत तेवढे नाही आहेत, हे पहिला लक्षात घ्या. आणि then तुम्ही विचार करा आणि तुमचा इंटरेस्ट क्रिएट होत असेल तर तुम्ही बिनधास्त घ्या. Then physiotherapy ना आज खूप याची गरज पडायला लागली. फिजिओथेरपीची गरज बऱ्याच गोष्टींमध्ये असतात, मग कारण जे इश्यूज व्हायला लागलेत, मग फिजिओथेरपी ॲक्सिडेंटल असेल, स्पोर्ट्समन असतील किंवा रेग्युलर चालता चालता कुणाला इश्यूज यायला लागलेत त्यांच्यासाठी फिजिओथेरपी, त्यांच्या सेशन्सच्या ज्या प्राईज आहेत, ज्यांचं खूप चांगलं प्रॅक्टिस आहे ते खूप हेवी जातात. असे काही फिजिओथेरपिस्ट आहेत ते MBBS पेक्षा जास्ती कमवत आहेत आज. मग कोर्स 4 वर्ष आणि 6 महिन्यांचा इंटर्नशिप आहे. PCB 50%. इथं CET आणि नीट थ्रू ॲडमिशन्स असतात. परत तिथं प्रश्न येतोय प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज, आज प्रायव्हेट युनिव्हर्सिटी ह्यात खूप गेलं, त्यांचं सेपरेट असेल सगळ्या. मग तुम्हाला फिजिओथेरपिस्ट आहे तर तुम्हाला तिथं जॉबची अपॉर्च्युनिटी चांगली आहे. जॉब म्हणण्यापेक्षा बरेच जण स्वतःचा OPD start करतात. हां, इथं प्रश्न येतो फक्त खेडेपाड्यांमध्ये थोडंसं कमी चालतंय, कारण तिथं थोडेसे ती लोक परत सिटी प्रेफर करतात. स्वतःला काही इश्यू असतील तर ते सिटीमध्ये पण जातात. मग तुम्ही थोडंसं प्रॅक्टिस केलं, सुरुवातीची वर्षे थोडं स्ट्रगल आहे ह्या फील्डमध्ये फिजिओथेरपीमध्ये, पण एक वेळ तुम्हाला त्यात एक्सपिरियन्स आला, इथं लिमिट नाही परत पैसे कमवण्याचे. मग हे कोर्सेस आहेत, तुम्हाला ह्यामध्ये इंटरेस्ट कशात क्रिएट होतोय बघा, बेसिक इन्फॉर्मेशन फक्त दिलेली आहे मी इथं. मग ह्याच्या आतमध्ये जाता येईल की पाहता येईल की तुम्हाला कुठला काय करायचं, बाबा नर्सिंग करायचं आहे, मग नर्सिंगमध्ये कुठले कुठले कॉलेजेस आहेत, त्यांच्या एंट्रन्स काय आहेत, तिथं पॅकेजेस, काही नर्सिंग कॉलेजेस आहेत ना तिथं 4 ते 8 लाखांचं पॅकेज पण आहे. मग तुम्ही म्हणा नर्सिंगला एवढं कोण देते पॅकेज, अहो इंजिनिअरिंगांना आणि किंवा pharmacy वाल्यांना एवढं द्यायला लागलेत आजकाल, त्या पण ठीकठाक कॉलेजेसमध्ये. मी नर्सिंग मिळतं, कॉलेजेस आहेत, शोधावे लागतील, त्यांच्या एंट्रन्स काय आहेत चेक करून तुम्हाला अप्लाय करावं लागेल. ठीक आहे, तुम्हाला जर ते मेन मेडिकलचे कोर्सेस नको असतील, ह्यामध्ये जायचं असेल इंटरेस्ट, एक शोधा, पकडा, चला आतमध्ये काय काय आहे बघून मग इंटरेस्ट क्रिएट होत असेल किंवा तुम्हाला खरोखर ह्यामध्ये जायचं आहे, थोडा स्टडी करून चांगलं कॉलेज मिळते का ते पाहावं लागेल. ओके, चला, thank you.